मी तुमच्या सर्वांसाठी टेक्निकल असिस्टंट म्हणजे विद्युत सहाय्यक, मग ते महापारेषण असो किंवा महावितरण असो, ज्याची एक नवीन आणि शेवटची बॅच लॉन्च करत आहे या दोन दिवसाच्या आत, ज्याच्यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्सचे कंबाईनली टोटल चाळीस चॅप्टर टीच केले जातील सिस्टमॅटिकली साध्या सोप्या भाषेमध्ये, ज्याच्यामध्ये अप्रॉक्सिमेटली व्हिडिओज अडीचशे ते तीनशेच्या आसपास असतील. या बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज पण मिळेल, या बॅचमध्ये तुम्हाला रिटन नोट्स पण मिळतील, एमसीक्यूच्या शीट पण मिळतील, फास्टॅग रिव्हिजन बॅच पण मिळेल. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त एक पण रुपया पे करायची गरज नाही. या बॅचची प्राइस तीच आहे ज्या प्राइसला आपण सगळ्यात पहिला कोर्स लॉन्च केला होता. मला असं वाटतं जर अजून कोणी मुलांनी क्लास जॉईन केला नसेल, बिंदासी मोठी अपॉर्च्युनिटी आहे, त्याचा तुम्ही शंभर टक्के फायदा घ्या. एवढा कमी फीसमध्ये अख्ख्या महाराष्ट्रात तुम्हाला कोणीच टीच करणार नाही एक्सेप्ट वन क्लास, ते म्हणजे Vector Education. जर तुम्हाला हा क्लास जॉईन करायचा असेल, प्ले स्टोअरवर जा, Vector Education app download करा, Vector Education Ankush Sir टाका, ॲप डाउनलोड करा, पहिलाच कोर्स जॉईन करा. किंवा दुसरी पद्धत, खाली दिलेल्या व्हॉट्सअपच्या नंबरला तुमचं नाव टेक्स्ट करा, तुम्हाला डिटेल मिळेल, त्या पद्धतीने पण तुम्ही क्लास जॉईन करू शकता. नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांनी मैत्रिणींना फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांना पण याचा नक्कीच फायदा झाला पाहिजे. अंडरस्टँड? धन्यवाद.